shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवारी करण्यासाठी एका सुपारीचा अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घरातील गरिबी आणि दरिद्री संपून तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर गुरुवारी हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही कोणत्याही गुरुवारी करू शकता. फक्त एकच गुरुवार आपल्याला हा सुपारीचा उपाय करायचा आहे. गुरुवार हा आठवड्यातील पाचवा दिवस आहे. या दिवसाला बृहस्पतिवार असेही म्हणतात. गुरुवार हा वार गुरु या ग्रहावरून घेतला गेला आहे. गुरुवार हा दिवस शुभ कार्यासाठी आणि नवीन मंत्र घेण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. गुरुवारी दत्तभक्त दत्ताचे दर्शन घेऊन उपवास करतात. तसेच स्वामी भक्त देखील या दिवशी व्रत करून स्वामींचे दर्शन घेतात. पद्मपुराणामध्ये सुद्धा गुरुवारच्या व्रताचा उल्लेख जो आहे तर तो केला गेला आहे आणि म्हणून गुरुवारच्या दिवशी केलेले उपाय हे कधीही वाया जात नाही. जर आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह हा मजबूत असेल तर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. आपल्या जीवनातील सर्व अडीअडचणी दूर होऊन सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये सुपारीमध्ये भगवान श्री गणेशाचा वास असतो आणि त्यामुळे सत्यनारायणाची पूजा असू द्या किंवा लग्न असू द्या किंवा अन्य कोणतेही होम हवन, कोणतीही पूजा असेल तर त्या ठिकाणी भगवान श्री गणेशाचे स्वरूप म्हणून सुपारी ही सुद्धा ठेवली जाते आणि त्या सुपारीची पूजा देखील केली जाते. आणि म्हणून आपल्याला गुरुवारच्या दिवशी हा सुपारीचा एक उपाय करायचा आहे. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपलं एखादं खूप महत्त्वाचं काम असतं आणि ते काम पूर्ण होण्यासाठी आपण अगदी शंभर टक्के प्रयत्न करत असतो आणि ते काम आपलं अगदी पूर्ण होण्यासाठी येतं, परंतु अचानक अशा काहीतरी अडचणी अडथळे येतात आणि आपलं ते काम जे आहे तर ते पुन्हा तिथेच थांबून जातं, ते काम आपलं पूर्ण होत नाही. तर अशा कामांमध्ये यश मिळण्यासाठी त्याचबरोबर घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, बऱ्याच वेळा असं होतं की घरामध्ये पैसा येतो परंतु तो घरामध्ये टिकत नाही किंवा कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही आणि म्हणून आपल्याला सतत आर्थिक अडचणी देखील येत असतात. तसेच आपल्यावरती एखादं कर्ज असेल, मग हे कर्ज गाडीचं असेल, घराचं असेल किंवा इतर कुठलं कर्ज आपल्यावरती असेल आणि त्या कर्जातून आपल्याला लवकरात लवकर मुक्ती हवी असेल तर कर्जमुक्तीसाठी सुद्धा हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आता तुम्ही हा उपाय केला आणि लगेच तुमचं सगळं कर्ज फिटलं असं तर होणार नाही, परंतु कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग भेटेल. तसेच तुम्ही ते कर्ज फेडण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहे, जे काही कष्ट करत आहेत तर त्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के यश मिळेल. तसेच भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, मग तुमची इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा एखादा उद्योग व्यवसाय असेल त्यामध्ये तुमची प्रगती होत नसेल आणि त्यामुळे तुम्हाला प्रगती करायची असेल तर हा एक उपाय जर तुम्ही योग्य प्रकारे केला तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील आणि तुम्हाला नशिबाची साथ मिळेल. तर हा जो उपाय मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर हा शंभर टक्के प्रभावी उपाय आहे, यामुळे तुम्ही आवर्जून करा. उपाय हा तुम्ही गुरुवारच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर ना स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. शक्य असेल त्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावे. पिवळा रंग नसेल तर इतर कुठल्याही रंगाचे कपडे परिधान करू शकता, परंतु काळ्या रंगाचे कपडे हे तुम्हाला परिधान करायचे नाहीत. उपाय करत असताना सुद्धा तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे नाही. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक सुपारी लागणार आहे. आता सुपारी या दोन प्रकारच्या असतात, एक पूजेची सुपारी असते आणि एक खाण्याची सुपारी असते. जी पूजेची सुपारी असते ती आकाराने छोटी असते आणि खाण्याची सुपारी जी असते तर ती थोडीशी मोठी असते. आपल्याला हा उपाय करण्यासाठी आपण जी सुपारी पूजेमध्ये वापरतो तर ती घ्यायची आहेत. अगदी एक ते दोन रुपयांना ही सुपारी मिळते. सुपारी घेताना नवीन सुपारी घ्यायची आहेत, अगोदर पुजलेली किंवा किडलेली, खराब झालेली अशी सुपारी तुम्हाला उपाय करण्यासाठी घ्यायची नाही. यानंतर काय करायचं आहे, आपल्या देवघरासमोर एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा आणि उपाय हे अग्नीच्या साक्षीने केले जातात. जेव्हा आपण काही उपाय आणि सेवा करतो तेव्हा ते उपाय, ती सेवा देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा हा करत असतो. त्यामुळे दिवा सर्वप्रथम लावून घ्यायचा, धूप अगरबत्ती लावायची आणि यानंतर एक आसन घ्यायचं आहे. आसनावरती तुम्हाला बसायचं आहे, तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये तुम्हाला ती सुपारी जी आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर ना त्या सुपारीवरती आपल्याला दुधाभिषेक करायचा आहे, म्हणजेच दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि यानंतर पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे.
यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ती सुपारी जी आहे तर ती स्वच्छ पुसून काढायची आहे. यानंतर एक छोटीशी प्लेट किंवा छोटीशी वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला ही जी सुपारी आहे तर ही ठेवून द्यायची आहे. यानंतर ही सुपारी आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहेत. देवघरामध्ये ही सुपारी ठेवल्यानंतर त्या सुपारीला हळद, कुंकू, अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहेत. दिव्याने तिची आरती ओवाळून घ्यायची आहेत. आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे आणि एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. श्रीसुक्ताचं पठण करत असताना त्याची फलश्रुती आहे तर ती सुद्धा तुम्हाला म्हणायची आहेत. आणि दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांना मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. जी इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय केला आहे तर ती इच्छा मनोकामना तुम्हाला व्यक्त करायची आहेत आणि पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. ही सुपारी गुरुवारी तुम्ही देवघरामध्ये ठेवल्यानंतर एकूण सात दिवस ती तशीच तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवायची आहेत. आणि दररोज जेव्हा तुम्ही तुमच्या देवघरातल्या देवांची पूजा करणार आहे तेव्हा त्या सुपारीला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या, धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायच्या आहेत. या सुपारीवरती तुम्हाला दररोज अभिषेक करण्याची गरज नाही, फक्त गुरुवारी पहिल्याच दिवशी तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि पुढे सात दिवस फक्त तुम्हाला त्या सुपारीची पूजा करायची आहे. तसेच ह्या ज्या दोन सेवा मी तुम्हाला सांगितल्या तर त्यासुद्धा तुम्हाला एकूण सात दिवस करायच्या आहेत. सात दिवस ही सुपारी तशीच देवघरामध्ये ठेवल्यानंतर आठव्या दिवशी ती सुपारी देवघरातून तुम्हाला उचलून घ्यायची आहेत आणि ती तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवून द्यायची आहेत किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तिथे तुम्हाला ठेवायचे आहेत. एकदा सुपारी तुम्ही ठेवल्यानंतर ना सारखा सारखा तिला हात लावायचा नाही. चुकून जर एखाद्या दिवशी हात लागला तर हरकत नाही, परंतु सारखा सारखा स्वतःहून त्या सुपारीला स्पर्श हा करायचा नाही. जर तुम्हाला वाटले की सुपारी ही खराब झाली आहे तर मग तुम्ही ती सुपारी कोणत्याही गुरुवारी घेऊन वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहेत आणि पुन्हा एखादा guruvar बघून तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहेत. शंभर टक्के तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतील. सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका आणि स्त्रीला मासिक धर्म असेल तर मग घरातली इतर कोणताही सदस्य हा उपाय करू शकतो. अगदी मुलंसुद्धा त्यांच्या प्रगतीसाठी हा जो उपाय आहे तर हा करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.